अरे बाळा, काळजी कशाची करतोस? तुला पैशाची चिंता आहे म्हणून मनात घालमेल होते. पण लक्षात ठेव, जोपर्यंत माणूस सत्य, प्रामाणिकपणा आणि मेहनतीच्या मार्गावर चालतो, तो कधीच उपाशी राहत नाही. तुला म्हणायचंय, स्वामी, माझ्या घरी पैसे नाहीत, संसाराचं ओझं आहे, काय करू? बाळा, मी सांगतो, पैशाचं ओझं डोक्यावर ठेवू नकोस. पैसा हा नदीसारखा आहे, कधी कमी, कधी जास्त, पण तो वाहतच राहतो. तू फक्त श्रद्धा आणि सबुरी ठेवा. तुझ्या कष्टाचं सोनं होईल, आज नाही तर उद्या. तुला योग्य वेळी योग्य काम मिळेल आणि त्यातून तुला भरपूर पैसा मिळेल. मी तुझ्या पाठीशी उभा आहे. नेहमी लक्षात ठेव, पैसा हा साधन आहे, तो आयुष्य चालवतो, पण खरी शांती भक्ती, प्रार्थना, सेवा आणि संतांच्या स्मरणात आहे. पैशासाठी रात्रंदिवस झट, पण चुकीच्या मार्गाने नाही. जेवढं प्रामाणिकपणाने मेहनत करशील, तेवढा पैसा तुला माझ्या कृपेने मिळत राहील. बाळा, चिंता करू नकोस. ज्या दिवशी तुला वाटेल की आता खूप अडचण आहे, त्या दिवशी माझं नाव घे. Swami samarth हा मंत्र म्हण. मी तुझ्याजवळ उभा राहीन. तुला घर, संसार, काम आणि सगळं सांभाळता येईल. तुझ्याकडे पैशाची उणीव राहणार नाही. पण लक्षात ठेव, पैसा कमाव, पण पैशाचा गुलाम होऊ नकोस. पैसा तुझ्या हातात असावा, तू पैशाच्या हातात नसायला हवा. बाळा, तुला मी आशीर्वाद देतो, तुझं जीवन सुखी होईल, तुझ्या घरी लक्ष्मी मातेचं आगमन होईल आणि तुझं नावही उज्ज्वल होईल. श्रद्धा ठेव, भक्ती ठेव, काम करत राहा. Swami samarth तुझ्या पाठीशी आहेत.